कारण कुस्तीतलं एक वादळ आलं इथं.
Major major major
Pratapji Londhe major साहेब, प्रवीण दादा आपण आत या कुस्ती लावण्यासाठी. भैया भैया आत या, दादा आत या, मेजर साहेब लोंढे साहेब आत या.
या दादा आतमध्ये. थोडं मागे, थोडं मागे सरा.
चांगली कुस्ती, वादळी कुस्ती करणारा पोरगा म्हणून ज्याचं नाव संपूर्ण पुणे जिल्ह्यात घेतलं जातं असा शाहीद मुलानी हात वरती कर भिगवणचा पैलवान आणि भंडलकर हात वरती कर बारामती कुस्ती केंद्रातला एक नवखा पैलवान, कवळा बिलवा पैलवान. वडील हजर आहेत त्यांचे, प्रत्येक मैदानाला हजर असतात. ते जरा माग माग सरका मध्ये भाऊ, निलेश भाऊ थोडं इकडे या. आता कुस्ती बघा सगळ्यांनी, गरीबाघरचा पोरग, चालू झाली कुस्ती. आता भैया शेख आखाड्यावरती येऊन गेले कुस्ती लावण्यासाठी, त्यांच्या बाच्यानं कुस्ती केली. सद्दाम शेख आणि भैया शेखना त्याला मानधन चालू केलेलं आहे. ह्या समोरच्या शाहीद मुलांनी पैलवानांना नोंद घ्या सगळ्यांनी. गरीबाघरचा पोरगा, कुस्ती बघा, पट कसा करतोय बघा, लढण्याची हाईट बघा सगळ्यांनी. वादळी कुस्ती करणारा पैलवान म्हणून पुणे जिल्ह्यात फार मोठं नाव केलेलं. आणि भंडलकर वा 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 आक्रमक लढतोय तो सुद्धा. मुंबई महापौर केसरी भारत बंद पठाण शाहीद कब्जा घेतोय. सागर माने पंच म्हणून लाभलेला आहे. वो शाबास, टाळ्या करा, टाळ्या सगळी दोघांसाठी टाळ्या करा, दोघांची वा वा. रोज मैदानाला रोज एक दिवस चेन पडत नाही दोघांच्या वडिलाला. उद्या कुठं मैदान. अडीच तीन महिने झाला सीझन चाललेला. जयदीप गावडे कादर आणि गणेश माळेगाव. पुढले पहिला चला अडीच हजार तीन हजार, चला लवकर, शेवटची कुस्ती लागणार बरं का थोड्या वेळात. वादळ सुटलेला नाही नाही परत लागणारच नाही आता. दोन शेवटचे दोन जोडीदार आलेले आणि डेंगेला नेलं शाहीद मुलाने भिगवण मळदच्या मैदानाला विजय मिळवला. टाळ्या करा, टाळ्या सगळ्यांनी त्या पोरग्यासाठी. समीर वायसे.